अकरा वाजता एक अ, अमीर खानजादा आणि सुमित जैन या दोघांनी घर सोडलं आणि घरी आले नाहीत म्हणून आपल्या पोलीस स्टेशनला बावीस तारखेला यांच्या नातेवाईकांनी कंप्लेंट दिली. त्याप्रमाणे आपण मिसिंग दाखल केली होती आणि मिसिंगच्या तपासामध्ये आपल्याला आढळलं की खालापूर ह्या ठिकाणी ह्या दोघांनी जी वापरलेली गाडी आहे ती त्या ठिकाणी अबेंडन मिळाली आपल्याला. त्याच्यामध्ये एक रक्त, एक बुलेटचे मार्क आणि दोन पुंगळ्या भेटल्या आपल्याला. त्याच्यावरून आपण attempt to murder with fire arms म्हणून गुन्हा दाखल केला विथ किडनॅपिंग. आणि ह्या तपासाच्या दरम्यान आणि सर्चच्या दरम्यान आपल्याला सर्वप्रथम त्यातला जो मिसिंग होता सुमित जैन याची बॉडी आपल्याला मिळाली. मग आपण त्या गुन्ह्याला मर्डरचा गुन्हा आपण दाखल केला, सेक्शन्स ॲड केले याच्यामध्ये आणि काय मोटिव्ह आहे याचा आम्ही शोध घेत होतो. त्यामध्ये हे दोघंही जे आपले मिसिंग होते दोघांचं रिअल इस्टेटचा व्यवसाय होता असं दिसून आलं. मग त्यांचे डिस्प्यूट्स काय होते का त्याचा आम्ही शोध घेतला असता काही आम्हाला तसे एव्हिडन्स सापडलेत की यांचे एका प्रॉपर्टीवरून डिस्प्यूट आहे. या तपासादरम्यान एक मिसिंग जो होता तो मयत सापडला आणि दुसरा जो मिसिंग होता तो सा मिळून येत नव्हता. मग काही पुरावे जे सापडले नातेवाईकांच्या तपासावरून आम्हाला एक संशय सापडला, त्याला पहिला आम्ही ताब्यामध्ये घेतलं, तो म्हणजे विठ्ठल नाकाडे. आणि त्याच्याकडून जे इंट्रोगेशनमध्ये आम्हाला जे इनपुट्स मिळाले आणि सत्य परिस्थिती बाहेर आली ती अशी होती की सुमित जैन एका व्यवहारामध्ये त्याला पैसे भेटले होते. तो व्यवहार फ्रॉड डॉक्युमेंट करून केला गेला होता आणि याची माहिती दुसरा मिसिंग जो होता आमिर याला होती. त्या देण्याघेण्यावरून देवाणघेण्यावरून यांच्यात वाद झाले आणि त्यामधून सुमित जैननी ह्या नाकाडेच्या जो मित्र आहे त्याचा विठ्ठल नाकाडे त्याच्या मदतीनं कट रचून एक पन्नास लाख रुपयाची सुपारी दिली गेली. जे रिनोन्ड गँगस्टर्स जे होते त्यांना एका आनंद उर्फ राजन क्रूज ह्या व्यक्तीच्या माध्यमातून सुपारी दिली गेली. आणि तपासामध्ये वीरेंद्र कदम आणि अंकुश सीताफळे हे दोन आणखीन आरोपी आपल्याला मिळाले आणि मुख्य जो होता मारेकरी होता जयसिंग उर्फ राजा मुदलियार. असे पाच जणांची आपल्याला माहिती मिळाल्यानंतर आपण त्यांना पहिले चौघांना अटक केली आणि नंतर काल परवा आपण जयसिंग उर्फ राजा मुदलियार याला अटक केलेली आहे.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.